कामाला चालू.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूर बाजारामध्ये. आजचा लाईव्ह हिरापूर बाजार भाव पाहणार आहेत आपण. दाताला आदत आहेत दोन्ही पण,
दोन्ही आज साऱ्या आवता बिवता टोटल चालू इथं. हा, आवताला झोपून देऊ त्यांना.
अवताला पण चालू आहे. तर पाहता मित्रांनो, अवताला देखील चालू आहेत. गाडीला अवताला सगळ्याच कामाला चालू आहेत वासरं. आदत आहेत, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही त्यांचं.
गरीब आहेत पण. हा,
काय सांगायला?
सांगायला काय त्यांचे नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार आहेत मित्रांनो.
यावर बसला होईल कमी जास्त.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. बाजारात किमती फोडता येत नसतात काही कारणाने, त्याच्यामुळे थोड्या किमती जास्तच सांगतात बाजारामध्ये. दाताला दोन दोन आहेत, कामा पिमाला चालू असते नाही सगळे.
दोन दोन हा चालू आहे का?
ह्यांचे काय आहे सांगायला?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. ठीक. तर पाहता मित्रांनो, दाताला दोन दोन दात, पंच्याहत्तर हजार.
हे सहा सात हजार.
सहा सहा दात आहेत.
हा, सांगायला यांचे एक पाच.
ह्यांचे काय सांगायला? एक पाच आहेत. व्यवहारात समजा होईन कमी जास्त. माराय फिरायचं काही काय ना.
काही काहीच नाही डोक्यात घेत तसं गॅरंटेड सांगितलं ना उसात. हा राम ते सहा हजार आहे.
सहा दात. याचे काय सांगितले?
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
हम्म. ते सहा सात हजार.
सहा सहा दात, एक पंचेचाळीस.
हा,
ह्यांचे किती?
यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार. शिल्लक आहेत का झालेत?
सहा सहा आहेत दोन्ही बी.
सहा सहा दात.
हा,
यांचे काय सांगितले?
हे स्वस्तात साऱ्यात पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हा,
हे बारकाले वासरं
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. सहा सहा दात आहेत. पाहता मित्रांनो, सहा सहा दात, पंच्याहत्तर हजार. बाबू कोटेकर यांची दावण आहे. किती किती दात आहेत हे? दोन दोन धरलेले आहेत का? का काय किंमत सांगितली त्यांची? एक लाख पाच हजार. बर, हे दोघीची जोडच आहे का? एकच आहेत दाती? चार चार. ह्यांचे किती? पंच्याण्णव. बर, ते जांभळा गावरान पस्तीस. पुढचे घेऊ ना. मोठ्याचे किती आहे? पन्नासला दिलाय. हे बारकाले बच्चे पासष्ट हजार सांगाय. पाहता मित्रांनो, ह्यांचे नाही तर नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एक्केचाळीस सव्वीस झिरो तीन.
हां, सांगा किंमत सांगा त्यांची.
त्यांची नव्वद हजार.
नव्वद. दाताला सहा सहा. त्यांचे किती?
त्यांची ऐंशी हजार.
ते किती दात आहेत?
चार चार हजार.
चार चार दात. बर, सांगा नंबर.
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो नऊ अठ्ठावन्न अकरा.
हां हां
पासष्ट.
पासष्ट हजार. यांचे
त्यांचे नव्वद.
नव्वद. दातावर कसे ते? दोन दोन.
यांचे का?
हा,
यांचे नव्वद.
नव्वद. दातावर
दाताला चार चार.
चार चार. ह्यांचे ह्यांचे किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. त्यांचे
त्यांचे पासष्ट.
पासष्ट. कशाचे?
त्यांची त्यांना पाहिजे, आपल्याला नाही माहिती.
ए भाई, या कशाचे किती रे? आदत राम. किती किंमत म्हणला? पस्तीस. या जोडीचे
त्यांची एकसष्ट.
एकसष्ट. पलीकडचे सुट्टा आहे का तो? आणि त्या पलीकडच्या दोन बारकाल्याचे एक्केचाळीस. बर, नंबर सांग. नंबर सांग. नंबर सांग ना.
हा, वीस दहा हजार.
हा,
साधू संत असतो.
अ, यांचे किती?
चाळीस.
पंचावन्न हजार.
कशाला म्हणायचे?
पस्तीस हजार. त्याचे चाळीस हजार. त्यांचे पासष्ट हजार. काय सांगितले बैलाचे? कोणाचे आहेत? काय सांगितले? सत्तर. शिल्लक आहेत का काही? हे बैल तर लय झालेला दिसतो. हे आहे का शिल्लक काही? नाही. शेतकरीत का व्यापारी? कोणत्या गावचे आहेत?
शेतकरी शेतकरी पेंडगाव.
पेंडगाव. कितीपर्यंत द्यायचे? द्यायचेत कितीपर्यंत? पासष्ट पर्यंत. नंबर सांगा तुमचा असला तर.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकशे सत्याहत्तर झिरो झिरो दोन.
हा, ठीक. कमी होते ना का पासष्ट मधून काही? सध्या बैला दर जरा घसरलेले आहेत ना. हा,
नाही ना, खात्रीचे कामाला नंबर एक बैल होतं. उगा अडचणीमुळे गडी नाही म्हणून विकायचं होतं.
असं आहे का? बरं बरं, ठीक
गडी गेला निघून, सोडायला आणि बांधायलाच नाही कुणी.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. कोणाची तर भाई? काय किंमत सांगितली यांची?
हा,
काय किंमत?
सत्तर हजार.
सत्तर. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
सांग नंबर सांगा असला तर.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेचाळीस झिरो आठ झिरो सहा.
हां हां, ठीक. हो, यांचे किती?
हा, म्हणजे पंचावन्न.
ह्याचे किती? बर, दाताला आदत आहे.
आता ते
सांगा नंबर.
नव्याण्णव बावीस बावन्न सत्तावन्न पंधरा.
हा, ह्यो बी आहे काय?
मी काय जर्सी आपलं
ह्याचे किती जर्शाचे?
जर्सी सत्तावीस एकशे सत्तावीस.
सत्तावीस. बर, कुणावलेत गोरे?
ओ मालक, ओ गोरीला गिऱ्हाईक आलंय. बरं.
कोणी येतो? सांग यांची किंमत सांग.
साठ हजार.
टांग्या फिंग्याला धरलेत?
नाही धरले, नाही धरले.
नाही धरले अजून. आता मित्रांनो किंमत आहे साठ हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. सांग मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सहा पंचवीस सोळा.
हा ठीक आहे. ए काय किंमत रे यांची?
ती
कितीला ऐकले भाया?
ऐंशी हजार.
ऐंशीला ऐकले. शेतकरीस का व्यापारीस तू? दोन्ही बी. बर बर. ते तुझ्यावालेच आहेत का? त्यांचे किती सांगितले?
त्यांचे नव्वद सांगितले.
नव्वद सांगितले. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
द्यायचे ऐंशी पर्यंत
ऐंशी पर्यंत. पासष्ट सत्तरला नाहीत का होणार? होते ना. बर, सांग तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सांग ना हे बैल सांग ना.
चौऱ्याण्णव तेवीस पस्तीस सत्तेचाळीस चोपन्न.
हा ठीक.
हा, नाव रामप्रसाद गणेश टिपणे.
ए कुणाचे तर भाई?
आपले
काय किंमत सांगितली याची? सुट्ट आहे काय?
हा एकटे दोन दात आहे.
किती त्याचे? दोन दात. किती?
पंचेचाळीस हजार किंमत
पंचेचाळीस हजार सांगाय. ते मधलं पस्तीस.
त्याची पस्तीस.
ते पांढऱ्याची
ते इकले
कितीला?
पंच्याहत्तर.
काळे
ते पण इकले.
कितीला ऐकलीस ते?
ते काय माहित किती ते.
व्यापारच आहे का तुझा? सांग नाव आणि मोबाईल नंबर सांग.
राठोड प्रकाश माझे वडील.
हा असू दे, कुणाचा सांग, काय अडचण.
राठोड प्रकाश प्रभू.
हा
मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस नव्याण्णव चौदा अठ्ठावन्न पाचेगाव.
हा. ए किती यांचे?
त्या सांगा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी जुळीचे.
हो,
बर, दाताला आता दोन दात धरले गाडी बिडीला सगळे सगळे ओके आहेत.
आदत दोन दात सगळ्या कामाला पटावर चालले ते सगळे ओके.
बर बर बर. आज किती आणल्यात जोड्या?
सहा जोड्या
बर बर बर. सत्तर हजार दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात
बर, ते पलीकडले जारशे जुळलेले किती रुपयाचे?
पलीकडे जर्सी जुळलेले साठ हजाराचे फक्त.
बर, सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या अंकुश मानसिंग राठोड, त्र्याण्णव झिरो सात बावन्न एकावन्न चोवीस.
हां हां ठीक.
तीस हजार. या जोडीचे?
पासष्ट.
पासष्ट. या जोडीचे?
पंचावन्न. हॅलो.
पंचावन्न. ह्याचे पंचवीस.
ह्याचे पंचवीस.
ह्यांचे?
ह्यांचे पंचवीस.
हा ना, ते सांगितले मी. ह्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ह्याचे कधी?
हे म्हैसूर.
ह्याचे म्हैसूराचे एकसष्ट.
ह्याचे एकसष्ट. नितीन मामा खाली आलते ना, दिले त्या.
ह्याचे पंचवीस आणि ह्याचे पंचवीस. ते सांगा, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद साठ.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूर बैल बाजारामध्ये. अमोल डरपे यांच्या दावणीवरती आपण लाल कंधार काही काही खिलार बैलाचे माहिती घेणार आहेत व किमती वगैरे घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आणि लाईक करा. कोणती जोड आहे ह्याच्यातली? जोड कोणती?
त्यांचे दोन जोड आहेत.
पलीकडची जोड आहे का? काय सांगितले त्यांच्या दातावर कशी आहेत?
त्यांचे एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार. दात दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत.
एक लाख पंचावन्न हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना. कामाची गॅरंटी पूर्ण.
कामाचे गॅरंटी देत. बर, ह्याचे सुट्ट्याचे किती?
त्याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
दोन दात आहे.
दोन दात आहे. त्या दोही जोडीचे नव्वद हजार.
त्यांचे नव्वद.
यांचे
त्यांचे पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
हां, होईल शंभर टक्के.
ह्यांचे
त्यांचे पंच्याहत्तर सांगायला.
असंही कोणी किती म्हणले?
त्यांचे पण पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर सांगायला,
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. ह्या जोडीचे
त्यांचे ऐंशी सांगायला, कमी जास्त होईल.
ऐंशी हजार सांगायला, कमी जास्त होईल.
कमी.
ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा जरा.
अमोल डरपे, राहणार इरगाव. मोबाईल नंबर ब्याण्णव झिरो नऊ त्र्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
मोबाईल नंबर. ठीक. तर मित्रांनो, पाहता ही पूर्ण दावण त्यांची. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता आणि बाजारात येऊन भेट देऊ शकता त्यांना. आणि बाजारात येऊन तुम्ही यापैकी कोणतीही बैल जोड खरेदी करू शकता. दहा बारा दहा बारा बैल असते त्यांच्याकडे कंटिन्यू. विकलेले आहेत मित्रांनो ही बैल. पाहता हिरापूरचा बाजार असा भरलाय मित्रांनो सध्या.
हो, मग ते बसा रातभर तिथं तडपडो, दवा नाही आली तर माझ्या शूटिंग काढायला आली. रातभर तिथं तडपडो जवळ.
किती दिला त्यो? बत्तीस हजार रुपयाला दिला असं. त्याचा जोड दिसतोय.
इकडं इकडं बघा. मोकळी काय सौती आण ना अजून एक सौती आण ना मोकळी काय
कोणत्या गावचे आहेत पाहुणे? साष्ट साष्ट पिंपळगाव. किती झाला व्यवहार, कस काय झाला? एक एक्केचाळीस. बर, बैल आवडले. समोर येऊन बघितले होते बाजारात का आधी बघितले होते फोटोवर?
फोटोवरच बघितलं, नंतर समोर आलो बाजारात.
बर बर. कशाला चालवले दादा हे? शेती कामाला चालवलेत का कारखान्याला? ओसाला चालवलेत. बर ठीक. याची काय ओळख आहे? ओळख तुमचं नाव बिव सांगा तुमचं. फेम ठीक. पाहता मित्रांनो, फुल मोठा माप.
बैल फोडवाले बैलाला नाही बाप.
तात्या किती या जोडीचे?
हो,
अरे सांगा ना, नाकी फिकी काही.
किती काय सांगा? पन्नास सांगा.
पन्नास हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल.
ह्याचे किती?
त्याचे एकतीस.
एकतीस हजार. बर, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
ह्याचे किती?
ह्याचे पस्तीस.
पस्तीस हजार. ह्याचे
त्याचे एकतीस.
एकतीस. ते पल्याडलं पस्तीस.
त्याचे पस्तीस.
राही देऊ बरं. हां सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कल्याण मिसाळ.
कल्याण मिसाळ.
अठ्ठ्याण्णव बावीस नंबर.
हां
एकोणनव्वद एकोणऐंशी पंचवीस.
हां हां डबल सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद एकोणऐंशी पंचवीस.
हां हम्म हम्म हा.
पस्तीस चाळीस हजार रुपयाला ही जोड इकली असेल मित्रांनो. त्याच्या सत्तावीस हजार. तात्या किती हो यांचे?
पंच्याहत्तर हजार.
दाताला आदत दोन दात.
आजच दोन दात.
तात्या झोपलेत?
हो, टांग्याला दुखलेले.
बर. हे पुढचे?
दोन्ही आदत आहेत.
हे दोन्ही आदत आहेत. त्यांचे किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे धरलेले आहेत कशाला?
नाही घेतले.
झोपलेत नाही?
आदत आहे दोन्ही.
आदत आहेत ना? तात्या नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस चौतीस त्रेपन्न तेवीस.
हा हा हम्म बबन गोरे. पस्तीस हजार या पिल्ल्याचे मित्रांनो सांगायला. यांचे पंचावन्न हजार. पवन इंदोरीचे. यांचे पंच्याऐंशी हजार. बस का पंच्याऐंशी?
काय सांगा तुम्ही हिशोबाने. फक्त खाते देऊ नाही
<laughs>
तिकडे टाका ज्याला पटकन ते गावरान.
हे टाकू ना. हे मधल्याचे किती?
सहा सात आठ ते.
पलीकडचे कोपऱ्यावरचे सहा सात आठ किती त्यांचे?
त्यांचे काय सांगायला साठ पण होईल कमी जास्त.
ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौतीस पासष्ट अठ्ठ्याऐंशी. गोरे गोपीचंद.
किती यांचे?
पासष्ट.
पासष्ट. दाताला?
दोन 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 चार.
दोन दात चार दात पासष्ट हजार. बरं. हे जे हे पांढऱ्याचे?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. हे पलीकडल्या दुईचे?
साठ.
साठ. हा, सांगा मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठावन्न एकोणऐंशी झिरो पाच.
हम्म हा ठीक.